हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रतिमा Pari&Momमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. खूप दिवसानंतर आपला ब्लॉग येते, कारण खूप दिवस झाले मी माझ्या चॅनलवरती ॲक्टिव्ह नव्हते. खूप दिवस झालं मी व्हिडिओसुद्धा पोस्ट करत नव्हते, कारण इच्छाच नव्हती माझी खूप दिवसापासून व्हिडिओ अपलोड करण्याची. पण परत म्हटलं की चला करूया आपण. कमेंट पण आपल्याला खूप जास्त येत आहेत, ब्लॉग का येत नाही, ब्लॉग का येत नाही, म्हणून मग म्हटलं चला आपण आता ब्लॉगिंग परत पुन्हा स्टार्ट करूया. आणि तुम्हाला आता माझे डेली ब्लॉग्स नक्की दिसतील आणि रेसिपीज पण खूप छान छान येणार आहेत. तर आता सकाळची वेळ आहे आणि सकाळच्या वेळेला मी माझी सुरुवात ब्लॉगची देवपूजेपासून केलेली आहे. आणि अशी मला कमेंटसुद्धा आली होती की ताई तुमचं डेली रुटीन म्हणजे डेली देवपूजेचं रुटीन कसं असतं. खरं सांगू का, असं काही माझं देवपूजेचं रुटीन नसतं. जसं सकाळी सगळ्याजणी अशा पूजा करतात तशीच मी पण पूजा करते. फक्त मागे पुढे थोडंसं वेळ होतो, पण सकाळी जेव्हा आंघोळ वगैरे झाली, घरातलं सगळं काम आवरलं ना, सगळं म्हणजे साफसफाई आवरली की मी लगेच देवपूजा करायला घेते. आणि देवपूजा केल्याशिवाय मला छानच वाटत नाही, दिवससुद्धा चांगला जात नाही. आणि देवपूजा अशी साधी सिंपलच असते, तुम्ही तर आता बघितली आहे. तर देवपूजा करून झाल्यानंतर नाश्त्याची वेळ आहे. तर नाश्त्याला आज मी बनवणार आहे इडली सांबर. खूप दिवस झाले इडली सांबर बनवला नव्हता आणि परीला तर आमच्या खूप आवडतो, त्याच्यामुळे म्हटलं चला आज बनवूया. तर पीठ तर खूप छान फर्मेंट झालं होतं आणि त्यामध्ये थोडंसं मी पाणी आणि मीठ मिक्स केलं आणि त्याच्यानंतर परत मी बॅटर हे पुन्हा चांगलं एकजीव करून घेतले. त्याच्यानंतर कुकरमध्ये मी पाणी ठेवले इडलीसाठी आणि आता इडल्या मी कुकरमध्ये लावून घेणार आहे आणि त्याच्यानंतर मग सांबरची तयारी करणार आहे. कारण सकाळच्या वेळेला खूप धावपळ पण असते आणि शाळेचा पण वेळ असतो. तसं तर आज सुट्टीच होती आणि आज थोडंसं संध्याकाळी आम्हाला शॉपिंग करायला म्हणजे बाहेर जायचं आहे. एक सरप्राईज आहे परीसाठी आणि ते तुम्हाला पण मी दाखवणार आहे, ह्याच ब्लॉगमध्ये दाखवणार आहे. त्याच्यामुळे तुम्ही ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा, स्किप न करता. तर आता तर मी इडलीचा कुकर लावून घेतला आहे. त्याच्यानंतर सांबरसाठी सगळं साहित्य मी चिरून घेतलं आहे. आणि सांबरमध्ये तुम्ही कोणत्या कोणत्या गोष्टी घालता मला नक्की सांगा. मी तर अशा प्रकारे सांबर करते. तर डाळ वगैरे भिजवून ठेवली होती, कारण थोडीशी डाळ भिजवून ठेवली ना की पटकन लगेच डाळ शिजली जाते. सांबर मसाला पण त्यामध्ये ॲड केला आहे, हळद ॲड केली आहे. जेवढे काही आपल्याला मसाले लागतात ना तेवढे सगळे मी ॲड केले त्याच्यामध्ये. आणि डायरेक्टली कुकरला लावते आहे आणि थोडंसं तेल टाकणार आहे, कारण उतू जाऊ नये म्हणून. आणि ह्याच्या 3-4 शिट्ट्या करायच्या. इडलीचा कुकर झाला होता आणि नेमकं काय झालं, मोबाईलच माझा स्विच ऑफ झाला. त्याच्यानंतर मग इडली काढतानाचा व्हिडिओ काय मला घेता आला नाही. तर तुम्ही पाहू शकता एकदम स्पॉन्जी इडली झाली होती. आणि एका साईडला सांबरचा कुकरसुद्धा रेडी झाला आहे आपला. तर आता हे सगळं मी घोटून घेणार आहे, म्हणजे एकजीव होईल सगळं सांबरमध्ये. आणि सांबर सगळा असा एकजीव झाल्याशिवाय ना टेस्टीच लागत नाही. तर आता हे सगळं स्मॅश करून घेणार आहे मी आणि त्यानंतर मला फोडणी पण द्यायची आहे सांबरला.
फोडणी दिल्याशिवाय सांबार पूर्णच नाही आहे, कारण खूप छान टेस्ट येते. आणि खरं सांगू का, सांबार बनवताना तुम्ही चिंच आणि गूळ नक्की वापरा, एक नंबर सांबार होतो. मी प्रत्येक वेळी चिंच गूळ वापरते. तर आता मी फोडणी देते. माझ्याकडे फोडणी पात्र नाही आहे म्हणून असं मी शॉर्टकट वाटीमध्येच फोडणी देते. आता तुम्ही म्हणता की हे असं कोण फोडणी देतं, पण मी अशीच देते फोडणी, मला सवय आहे आणि छान बसते फोडणी. तर आपल्याकडे ज्या गोष्टी नाही आहेत ना त्या गोष्टीचा जास्त विचार करण्यापेक्षा आपल्याकडे ज्या गोष्टी आहेत ना त्या गोष्टी आपल्याला कशा वापरता येईल ना ह्याचा मी विचार करत असते. तर आता छानपैकी असं कढीपत्त्याचा तडका दिला आहे, त्यानंतर हिंग पण टाकलं आहे आणि त्यानंतर लाल बेडगी मिरचीसुद्धा मी टाकणार, म्हणजे तडका मिरची आहे ना तीसुद्धा टाकली आहे. सांबरमध्ये तडका मिरची टाकल्याशिवाय सांबरला टेस्ट नाही. तर छान असा तडका तयार झालेला आहे, तो आता सांबरमध्ये टाकणार आहे मी. आणि खूप छान म्हणजे इतका भारी वास येत होता ना सांबरचा, बघूनच असं तोंडाला पाणी येत होतं. परीची नुसती घाई झाली होती, मम्मी कधी होणार आहे कधी होणार आहे, कारण मला जरा आज उशीर झाला होता, देवपूजा हे ते सगळं घरातलं आवरण्यासाठी, कारण रविवारची सुट्टी असली ना की साफसफाई करण्यात खूप जास्ती वेळ जातो. तर छान असा सांबर तयार झालेला आहे. तर आता आपला सांबर तयार झाला आहे. मी चटणी वगैरे आज काय बनवली नाही, फक्त सांबर आणि इडली बनवली होती. तर आता ते ताटामध्ये मी देते आहे परीला टेस्ट करण्यासाठी, कारण तिला खूप भूक लागली होती. आणि तुम्ही तर पाहू शकता इडली किती स्पॉन्जी दिसते आणि सांबर पण काय भारी दिसते. तरी बाजना सुटले ना तुमच्या पण तोंडाला पाणी. तर मस्त झाला होता सांबर, त्या वासानेच पोट भरत होतं, इतका भारी सांबर झाला होता आजचा. तर तुम्ही पण या इडली सांबर खायला. आणि जर तुम्हाला डिटेलमध्ये ह्याची रेसिपी हवी असेल तर हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण बघावा लागेल. आणि आता परीला देते आणि परीचा रिव्ह्यू बघूया आपण, काय म्हणते ती. तर तिच्यासाठी मी ताट बनवले आणि मी पण आता नाश्ता करून घेणार आहे. आणि ब्लॉग अजून आपला आहे, त्यामुळे स्किप करू नका, ब्लॉग शेवटपर्यंत बघत राहा. आणि चला आता परीचा रिव्ह्यू तुम्हाला दाखवते.
कशी झाली परी इडली, खाऊन सांग.
मस्त, एक नंबर.
किती खुशी आहे बघा सायकल आणायला.
तर परीसाठी सरप्राईज आहे आणि त्याच्यामुळे मग आम्ही संध्याकाळच्या वेळेला सायकल घेण्यासाठी तिला आलेलो आहोत. खूप दिवस झालं सायकल घ्यायची होती, म्हणून मग परीला घेऊन आले मी दुकानामध्ये. तिच्या चॉईसची आता सायकल बघतोय, बघूया कोणती चॉईस पडते आणि ती घेणार आहे आज. आणि तुम्हाला पण दिसेलच पुढे.
आत्ताच असं केलं परी, नंतर कसं व्हायचं एकटीला खेळायला.
मागून धरा.
पाय पुरतोय का? पाय पुरतोय ना? अगं थोडा थोडा आता.
आणि फास्ट मध्ये चालायचं ना, स्टॉप करायचं.
ब्रेक मारायचा आणि मग खाली उतरायचं आणि असंच उतरायचं. छान आहे ना?
मस्त, एकदम थंड.
घे आतमध्ये.
नाही, मला पण लावायचं.
लाईट लाव की कॅमेऱ्याची. परी इकडे ये ना.
मी अजून पाऊल नाही ठेवले मी माझ्या सायकलीसोबत लावते.
अगं ओवळायची इथे ना, तू आली पाहिजे व्हिडिओमध्ये. खुश का? खुश ना? घे घे पटकन पुढं ढकल. ये.
कसं वाटलं सायकल घर तुला?
ओके, छान.